त्याचप्रमाणे समाजाचे नेते संघर्ष योता आदरणीय दारंगी पाटील साहेब सर्व उपस्थित या ठिकाणी खरं म्हणजे मागच्या वीस पंचवीस वर्षापासून मराठा समाजाला न्याय मिळावा मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारा एक तरुण कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनीच स्वर्गीय राजेंद्रजी हुके यांना पाहिलेलं आहे अनेक निमित्तानं त्यांनी मराठा समाजासाठी मोर्चे काढले आम्हालाही त्या ठिकाणी त्यांनी <laughs> <clears throat> बोलवून मोर्चा मोर्चामध्ये सहभागी व्हायला लावलं मी असतील आदरणीय माझे आमदार राधाकृष्ण हुके पाटील असतील <laughs> आम्ही त्या सातत्यानं त्याच्या मागं उभं राहण्याचं काम केलं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तरुण मंडळीच्या संपर्कात राहून निश्चितच एक फार मोठी चळवळ राजेंद्रनी या ठिकाणी उभी केली मराठा समाजाला एक भवन असावं याच्यासाठी त्यांनी माझ्याकडं अतिशय आग्रहपूर्वक पाठपुरावा केला आणि मी जेव्हा ती मागणी मान्य केली त्याच्यासाठी निधी दिला तेव्हा त्याला अतिशय आनंद झाला होता आणि तो त्यांनी मला असं सांगितलं होतं की हे महाराष्ट्रातलं पहिलं मराठा भवन आहे नंतरच्या काळामध्ये हे मराठा भवन बांधून पूर्ण झालं खऱ्या अर्थानं एक त्याचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे भविष्य काळात त्याच्या स्मारक कसं उभं करायचं याच्या बाबतीत आपण सर्व मिळून या ठिकाणी निश्चितपणानं विचार करू त्याच्या कुटुंबालाही कशी मदत करायची त्याच्या बाबतीतही आपण सर्व सहकार्य मिळून या ठिकाणी त्यासाठी पुढाकार घेऊ आणि निश्चितपणानं त्याची दोन्ही मुलं आणि त्याची पत्नी ही उघड्यावर पडणार नाही त्यांना कायमस्वरूपी काही ना काही दिलासा मिळेल अशा पद्धतीनं त्या कुटुंबासाठी निदाव निधी उभा करण्याचा आपण सर्व मिळून प्रयत्न करू निमित्तानं आताच कुणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला की <coughs> माझ्या घरावर जी काही जाळपोळ झाली त्या जाळपोळीचं सुद्धा एक प्रकारचं दर्पण त्याच्या मनावर होतं त्याच्यानंतर अनेक वेळा आमच्या भेटी झाल्या आमच्या चर्चा झाल्या परंतु त्यांनी काही तसं मला प्रत्यक्षात सांगितलं नाही परंतु तरीसुद्धा या निमित्तानं मी जाहीरपणाने सांगू इच्छितो की मी त्या जाळपोळीनंतर स्वतःहून काही तक्रार दिलेली नाही पोलिसांनीच त्यांच्या त्यांच्या वतीनं ह्या केसेस दाखल केलेल्या आहेत तरीसुद्धा जर काही माझं ऍफिडेव्हिट लागत असेल या मुलांची मुक्तता करण्यासाठी आणि तसं जर होत असेल तर मी निश्चितपणानं ऍफिडेव्हिट द्यायला तयार आहे जे काही <coughs> मुलांनी किंवा मला हेही माहीत आहे की त्याच्यामध्ये समाजाची मुलं थोडी होती समाजकंटक कर जास्त होते काही माझे राजकीय विरोधक होते त्यांनी पद्धतशीरपणे ते वळण देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा निश्चितपणानं कशा पद्धतीनं माझं शपथपत्र देऊन या तरुण मंडळीच्या वरच्या सर्व केसेस विड्रॉ करता येतील याच्या बाबतीत मी निश्चितपणानं शपथपत्र द्यायला तयार आहे एवढंच जाहीर करतो त्यानंतर परत एकदा एक चळवळीतला आणि मराठा समाजासाठी कायम काम करणारा एक तरुण कार्यकर्ता अतिशय दुर्दैवी अवस्थेमध्ये त्याचा शेवट झाला आणि कुटुंब उ उघड्यावरती पडलं त्याबद्दल निश्चितपणानं आपण सर्व मिळून त्या कुटुंबाला साथ देण्याचा प्रयत्न करू एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली